शिवाजी महाराज की हर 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 छत्रपती शिवाजी हर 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 छत्रपती शिवाजी महाराज.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव महादेव. शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव महादेव, जय शिवाजी, जय भवानी.
जागृत देवस्थान स्वयंभू श्री जर्शैश्वर शंभू महादेवाच्या या ऐतिहासिक प्राचीन मंदिरामध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी जगातील पहिलं सर्जिकल स्ट्राईक करून छत्रपती शिवाजी महाराज आपल्या निवडक मावळ्यांसह या जर्शेश्वराच्या डोंगरावर पोहोचले, मंदिरात आले.
त्यावेळी येथील मावळ्यांनी, आया बहिणींनी शिवाजी महाराजांना औक्षण केलं. आज त्याचाच उजाळा 350 375 वर्षानंतर येथील जंगम परिवारातील लेकीसुनांनी दिला. मांडवी गावचे शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी बाबाजी पायगुडे यांचे थेट वंशज, मांडवी बुद्रुकचे माजी सरपंच आणि विविध कार्य सोसायटीचे चेअरमन सचिन भाऊ पायगुडे, मांडवी खुर्दचे छत्रपती शिवरायांचे विश्वासू सेवक आणि शिवरायांच्या सैन्यामध्ये तोलामोलाचे मोहिमा पार पाडणारे सरदार हिरोजी तनपुरे यांचे वंशज विजय तनपुरे,
माजी सरपंच
माजी सरपंच रामभाऊ बसमारे जंगम यांचे थेट वंशज हा सर्व परिवार, त्याचबरोबर विविधकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन विजयराव कदम,
जंगम विजय कांतीलाल पायगुडे,
कांतीलाल पायगुडे,
संजय पायगुडे,
श्री कोरडे, त्यांचं नाव काय ते?
प्रशांत रोकडे,
प्रशांत रोकडे, कांतीलाल पायगुडे, संजय पायगुडे आदी सर्वच या ठिकाणी आपल्या पूर्वजांच्या शौर्याला, शिवाजी महाराजांच्या या जगातील पहिल्या सर्जिकल स्ट्राईकला वंदन करण्यासाठी छत्रपती शिवरायांना साथ देणाऱ्या मावळ्यांचे, वीर मावळ्यांचे वंशज इथं सहभागी झालेत.
संजय पायगुडे,
तर जगातील पहिला सर्जिकल स्ट्राईक म्हणजे काय याची कल्पना तुम्हाला इथल्या रहिवाशांना एक हा दुर्गम भाग आहे. आता रस्ता झाल्यामुळे इथे पर्यटक भाविकांची संख्या वाढली, परंतु 350 375 वर्षाचा ठेवा इथल्या जंगम स्वामी परिवाराने, पायगुडे असतील, तनपुरे असतील, कदम असतील, या मानकर असतील, या सर्वांनीच जोपासला. पलीकडे निगडे मोसेखोरं आणि याच मंदिराच्या सभामंडपापासून कर्यात मावळ हा शिवाजी महाराजांचा दोन विभागाचा इथून विस्तार होतो. मंदिरचे स्वयंभू स्थान हे मोसेखोरे मावळात म्हणजे सांगरुण गावच्या हद्दीमध्ये आणि सभामंडप हा मांडवी बुद्रुक म्हणजे कर्यात मावळाच्या हद्दीत, अशा दोन मावळ खोऱ्याच्या सीमेवरती वसलेलं हे ठिकाण. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात 2-2.5 वर्षे तळ ठोकून बसलेल्या जुलमी अत्याचारी शाहिस्तेखानावरची ज्यावेळी छापा घातला त्या प्रसंगातून शिवाजी महाराजांनी जे धैर्य दाखवलं, धाडस दाखवलं, निवडक मावळ्यासह त्या 50,000च्या फौजेच्या पहाऱ्यात लपून बसलेल्या शास्तेखानावर त्यांनी छापा घातला, तिथून बाहेर पडले. मोठं सैन्यदळ असताना, शस्त्र सामुग्री असताना कमी शस्त्र, निवडक साथीदार अशा मोजक्याच 100-125 मावळ्यांना सोबत घेऊन प्रत्यक्षात लाल महालामध्ये 8-10 मावळे त्यांच्यासोबत होते. कोणत्या मार्गाने शिवाजी महाराज बाहेर पडले याचा इतिहासाला तपास नव्हता, पण जदे शकावलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा या शौर्याचा तत्कालीन जदे शकावलीमध्ये उल्लेख आला की महाराज पुण्यात लाल महालावर लपून बसल्या शास्तेखानाची बोटे छाटून मोगली फौजांना चकवा देत झर्शी शहराच्या डोंगरावरती पोचले आणि तेथून ते सकाळी सिंहगड किल्ल्यावरती दाखल झाले. म्हणजे एक रात्र शिवाजी महाराज या ठिकाणी वास्तव्याला होते. आपण किती भाग्यवान की शिवाजी महाराजांनी जो चकवा दिला, पुण्याच्या कोणत्या दिशेने गेले, कुठे आले, कसे गेले हे मोगलांना कळलं नाही. त्याचा शोध संशोधन करणाऱ्या त्यांच्या गुप्तहेरांनाही कळलं नाही, परंतु आपल्या पूर्वजांनी ही गोपनीयता आजही बाळगली. आता कुठे इतिहासाच्या पावलावर पाऊल खुणा न्याहाळताना हे करताना शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या पाऊल खुणा आपल्याला कळतात.
आज या ठिकाणी ही जी पवित्र भूमी आहे या ठिकाणी लहू अंकुश यांचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. वाल्मिक ऋषींचा या ठिकाणी तात्याबा म्हणून मठ आहे. या ठिकाणी जर्शेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे या ठिकाणी पाऊल खुणा आढळत आहेत आणि या ठिकाणी त्या ठिकाणी एक दिवस या ठिकाणी मुक्काम आहे. तसा इथलं श्रीराम प्रभूचा वास्तव्य या ठिकाणी या भूमीला आहे. पांडवकालीन या ठिकाणी तळ्याचा भाग पण या ठिकाणी आपल्याला पाहावासा मिळतो. या ठिकाणी लव आणि कुश यांची जी ज्या ठिकाणी जन्म झाला असं या ठिकाणी सांगत या ठिकाणी खुणा आहेत. बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी श्रीराम प्रभू असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, लव असतील, अंकुश असतील, वाल्मिक ऋषी असतील. वाल्मिक ऋषींचा या ठिकाणी तातोबा या नावाने मठ आहे. अशा प्रकारच्या भरपूर अशा या ठिकाणी खुणा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. करून या ठिकाणी आमच्या जर्शेश्वर हे सगळे जंगम परिवार असत या ठिकाणी हा ठेवा या ठिकाणी त्यांनी जोपासून ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं इथून पुढे या ठिकाणी असाच हा ठेवा जपण्याचं काम हे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीने आम्ही भाग्यवान समजतो की या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी या जर्शेश्वर मंदिरामध्ये आमच्या मावळ जवान संघटनेच्या वतीने या ठिकाणी आज सर्जिकल स्ट्राईकचा या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक ज्या दिवशी ज्या ठिकाणी झालं त्याचं या ठिकाणी आज जागर करण्याचं काम आमचे पत्रकार, आमचे मार्गदर्शक दत्ताभाऊ नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे. आणि या कार्यक्रमाला आमच्या मांडवी ग्रामस्थ असतील, जर्शेश्वर मंडळी असतील, या आवर्जून या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी त्यांनी ते पण या सगळ्या पाऊल खुणा असतील सगळ्याचे साक्षीदार म्हणून या ठिकाणी आपण त्यांनी हा आम्ही खडतर मार्ग शोधत असताना या ठिकाणी आमचं
सर्जिकल स्ट्राईक महाराजांनी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा केला तो लाल महालात. शाहिस्ते खान जेव्हा लाल महालात राहिला होता त्यावेळेस महाराजांनी त्याची बोट म्हणजे तो पळून चालला होता, महाराजांनी त्याच्या लाल महालावरती त्यांच्या सैन्यावरती हमला केला त्यावेळेस. तर त्यावेळेस शाहिस्ते खान खिडकीतून उडी मारून पळून चालला होता, त्यावेळेस महाराजांनी त्याची चार बोटं ही छाटली होती आणि तिथं विजय त्यांच्या सैन्यावर मिळवला होता. आणि तो सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर महाराज तिथून जे निघाले ते या जर्शेश्वरावर आले. त्या दिवसाचं स्मरण म्हणजे 360 वर्षानंतर आज हे सगळेजण मिळून त्या दिवसाचं स्मरण करण्यासाठी आज इथं उपस्थित राहिलेत. आणि आलेल्या सर्वांचं हे नलावडे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज इथं सगळेजण उपस्थित राहिलेत आणि त्या दिवसाचं स्मरण म्हणून आज इथं महाराजांची पूजा केली जाते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी पुण्यामध्ये लाल महालावरती शाहिस्ती खानाची फजिती करून त्यांची बोटे तोडून ज्यावेळेला गनिमा कावा करून ते पश्चिम हवेलीमध्ये या जर्शेश्वर मंदिरामध्ये आले आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी, त्यांना मानाचा मुजरा करण्यासाठी या कार्यक्रमाचं मावळा जवान संघटनेच्या माध्यमातून आयोजन नियोजन केलं. आपण त्याचे सर्व साक्षीदार म्हणून या ठिकाणी उपस्थित झालात. वास्तविक पाहता हा इतका पवित्र डोंगर आहे. जर्शेश्वर म्हणलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये याचा नामोल्लेख केला जातो, कारण श्रीराम प्रभूच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा परिसर आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ती खानाला मारल्यानंतर त्याची फजिती केल्यानंतर ते गनिमी कावा करून या जर्शेश्वर या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या पदस्पर्शानं हा जर्शेश्वर हा भाग संपूर्ण पावन झालेला आहे आणि इथल्या शूरवीर मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केलेली आहे आणि त्यांना उजाळा देण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. मावळा जवान संघटनेच्या वतीनं सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.